जगातील सर्वात मोठा व अवकाश संशोधन करण्यासाठी संपूर्ण जगाला उपयोगी ठरलेला जी एम आर टी प्रकल्प खोडद येथे विज्ञान दिनाचे औचित्य साधून विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीभूषण अनिल तात्या मेहर यांच्या हस्ते आज सकाळी करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये विविध शाळा, महाविद्यालय, संशोधन संस्थेतील संशोधक व विद्यार्थ्यांनी आपापले प्रकल्प सादर केले होते. पहिल्या दिवशी सुमारे पंधरा हजार विज्ञानप्रेमी विद्यार्थी व पालकांनी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली होती. या प्रसंगी जी एम आर टी प्रकल्पाचे मुख्य प्रशासकीय अधिकारी व विज्ञान प्रदर्शनाचे मुख्य आयोजक डॉक्टर जे के सोळंकी तसेच शास्त्रज्ञ, संशोधक, खोडदगावचे ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध प्रकल्पांना विज्ञानप्रेमींनी मोठी दाद दिली. या विज्ञान प्रदर्शनाचा मूळ उद्देश व जी एम आर टी प्रकल्पाविषयी महत्त्वाची माहिती दिली आहे डॉक्टर जे के सोळंकी यांनी. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
Searching is not been like to
त्यावेळेस तुमच्यासमोर डायरेक्ट सगळे स्विच येणार.
We are also
आहेत तेवढी स्विच डायरेक्ट
झाली आहे आणि या जास्त जागा कंझ्युम झाल्यामुळे इथे आपल्याला शेतीसाठी जागा राहिलीच नाहीये, खूप थोडी जागा आहे आणि त्या थोड्या जागेत आपण जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो हे मला या प्रयोगातून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आणि आता मी काय करणार, हे ऑन करणार, मग हे सगळं पाणी ह्यात जाणार. म्हणजे आता हे बघा, आणि इथून क्लीन वॉटर निघेल.
हे किती दिवसांनी बदलायला लागेल?
हे ना म्हणजे हे अ, एक लिटरला एक एम जी ला म्हणजे एक
अप साईडला एकशे दहा डिग्री घेतला जातो अँटीना आणि डाऊन साईडला अठरा डिग्रीपर्यंत घेतला जातो अँटीना आणि ॲझमुथला मायनस टू.
हायड्रोपोनिक म्हणजे म्हणजे असे वर पाईपाच्या वर असे होल केले जातात आणि होलमध्ये हायड्रोपोनिक बास्केट लावले जातात. हायड्रोपोनिक बास्केटमध्ये का रोपं लावले जातात. आम्ही
कोणतं स्कूल आहे तुमचं? हिरा. आपका आपका कौन सा?
आसपास क्या क्या है, क्या चीजें हैं? तो अभी पेड़ दिख रहा है, उसमें एक फल है, तो वो फल का शेप क्या है ये?
मोठ्या उत्साहात आपलं विज्ञान दिन आणि विज्ञान प्रदर्शन साजरं होते, काय सांगाल?
नमस्कार सगळ्यांना, राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा. आपण म्हणता त्याप्रमाणे जी एम आर टी हे दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त एक मोठ्या प्रमाणावरचं विज्ञान प्रदर्शन भरवतं आणि हे प्रदर्शन फक्त अ, स्थानिक पातळीवर नाही तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणाहून शाळा, कॉलेज आणि संस्था आपल्या या प्रदर्शनामध्ये सहभागी होतात. या सहभागाला आतापर्यंत सुमारे चौदा हजार प- अ, विद्यार्थ्यांनी आणि विज्ञानप्रेमींनी भेट दिलेली आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे अंदाजे पन्नास शाळा, पस्तीस कॉलेज आणि पंचवीस संस्था यांनी त्यात सहभाग घेतलेला आहे आणि अनेक नामवंत आणि अ, वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी सादर केलेले आहेत. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही प्रकारची थीम नसल्यामुळे विद्यार्थ्यांना जे काही सुप्त गुण आहेत विज्ञानातले ते त्यांच्याकडं यावेत.
ठीक आहे. आता सगळ्यांना माहिती आहे आपण सगळेजण कुठं जी एम आर टीमध्ये आलो, बरोबर? तर जी एम आर टी म्हणजे काय आणि जी एम आर टीद्वारे कशा पद्धतीने ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण केलं जातं त्याचा एक छोटासा डेमो आपण या ठिकाणी घेऊन आलेला आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना समजेल की जी एम आर टी म्हणजे काय आणि जी एम आर टीच्या द्वारे कशा पद्धतीने ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण केलं जातं, बरोबर?
यामुळे आपल्याकडे जी एम आर टीमध्ये दरवर्षी एकदम विविध प्रकारचे प्रकल्प आपल्याकडे येतात. जी एम आर टीने हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं कारण कारण अशा प्रकारे कॉलेज महाविद्यालयाला जो प्रकल्प आहे ते सगळं येण्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. जी एम आर टीची सामाजिक बांधिलकी ही गेले पंचवीस वर्षापासून या प्रकल्पात आपण दाखवत आहोत आणि समाजासाठी काय करता येईल याच्यामध्ये हे विज्ञान प्रदर्शन आपण करत आहोत.
आता जो फिरतोय तो ब्ल्यू कलरचा बॉल आहे आणि तो इथे दोन तारांमध्ये आहे, तर त्याला आपण पल्सार तारा म्हणतो. जो तारा आहे आणि
गेले अनेक वर्ष.
प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत ते फक्त विज्ञान आणि तंत्रज्ञानच सहज आणि सुलभपणे सोडवू शकतं.
ज्यावेळेस त्याची लाईट आपल्या अँटिनावर पडते त्या प्र त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारची पल्स कलर इथे दिसते, त्याची मिळत नाही.
अशा प्रकारच्या कलागुणांना आणि आविष्कारांना वाव देणं हा जी एम आर टीचा एकमेव उद्देश आहे.
आता जर लाईट त्याच्यावर पडली नाही तर काय होतं बघा इथे,
त्याचबरोबर जी एम आर टी ही जगातील सर्वात मोठी रेडिओ दुर्बीण आहे, ती पाहण्याची संधी, तिच्या वेगवेगळ्या तांत्रिक प्रणाली पाहण्याची संधी ही विज्ञानप्रेमींना मिळावी म्हणूनच हे प्रदर्शन आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर आयोजित करतो.
पल्स मिळते का नाही? ठीक आहे, पल्स मिळत होती.
साहेब, संशोधन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
आता परत पल्स दिसायला सुरुवात झाली. म्हणजे काय, लाईट त्याच्यावर पडल्यानंतर आपल्याला एक माहिती त्याचं सी अँटिनाच्या ते बाहेर येतो आणि त्याच्यानंतर पल्सची स्टडी करून आपण तिथे जे काही वातावरण आहे, तारा आहे,
आतापर्यंत अनेक देश या आपल्या जी एम आर टीमध्ये इथे सहभागी झाले संशोधन करण्यासाठी. असं काय नेमकं जे मोठं प्र- संशोधन झालंय की ज्याचा आपल्याला सर्वांना फायदा झालाय?
अशा अनेक प्रकारच्या संशोधनाच्या बद्दल आम्हाला सांगता येईल.
त्याची स्पीड किती आहे किंवा म्हणजे तो तारा आपल्यापासून किती दूर अंतरावर आहे याचा कलर स्टडी आपण जी एम आर टीच्या अँटिनाद्वारे करत असतो.
आता सध्या ह्या वर्षी अडोतीस देशातील शास्त्रज्ञ आता जी एम आर टीचा वापर करत आहे. आणि याचं कारण असं आहे की आपण जेव्हा ह्या ठिकाणचे जी एम आर टीचे तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ आणि कार्य करणारे अधिकारी यांनी तीन गोष्टी या जगाला दिलेल्या आहेत की आपण जेव्हा जी एम आर टीचा संशोधनासाठी वापर करा म्हणून सांगतो तेव्हा जी एम आर टी ही निरंतरपणे तांत्रिक प्रणालीवर अद्ययावत केलेली आहे, तिच्यामध्ये प्रत्येक घटक आपण अद्ययावत केलेला आहे.
असा एक छोटासा डेमो इथे डेमॉन्स्ट्रेशन दिला आहे. तर थोडीशी माहिती त्या ताराबद्दल सगळ्यांना सांगतो तुम्हाला. त्याला पल्सार का म्हटलं, कारण अशा प्रकारचे पल्स ते तुम्हाला कंटिन्युअसली येतात. नॉर्मल इथे जर हात लावला तर त्याची पल्स मिळते, म्हणून त्याला पल्सार म्हटलेलं आहे. छोटासा माहिती तारा तो निर्माण कसा होतो, तर निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण आहे असं काय आहे की त्याची वेळ संपलेली तसंच ताऱ्याची पण लाईफ संपलेली आहे, म्हणजे त्याचं जीवन किंवा त्याच्यातलं फ्युएल संपल्यानंतर स्फोट होतो, त्याला म्हणतात सुपरनोवा आणि त्या सुपरनोवा एक्सप्लोजन झाल्यानंतर अशा प्रकारचा तारा होतो निर्माण होतो आणि तो काय करतो, खूप जवळ असल्यानंतर स्वतःभोवती फिरायला सुरुवात करतो आणि जो काही अशा प्रकारची लाईट.
या प्रकारचे काम करणारे आपले अधिकारी वर्ग चोवीस तास काम करतात आणि येणारे जे शास्त्रज्ञ आहेत परदेशातले त्याला ह्या सगळ्या सं दुर्बिणीचा वापर निरंतरपणे करता येतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. त्याचबरोबर इथले जे स्थानिक लोक आहेत, इथले जे स्थानिक शेतकरी आहेत किंवा लोक आहेत त्यांचा सहभाग.